Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पडलेल्या कोसळधार पावसाने रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदी काठोकाठ वाहत असून पेनबोरी व परिसरातील लोक तुटुंब भरून वाहणाऱ्या या पैनगंगा नदीचे हे विहंगम दृश्य बघण्यासाठी पैनगंगा नदीवर असलेल्या पुलावर जाऊन या अफाट प्रवाहाचा आनंद घेत असून खळखळ वाहणारी ही भव्य पैनगंगा नदीचे पात्र तुटुंब भरून वाहते. त्यातच नदीकाठच्या शेतकऱ्यांना या महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसला आहे. चक्क शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे पावसाचे पाणी घुसल्याने पीक नेस्तानाबूत झाले असून शेतकऱ्यांच्या शेतातील शेती साहित्य वाहून गेल्याने शेतकरी हा विवंचनेत दिसतोय. वरुण राजा कोपलाय, परंतु तालुका स्तरावरील प्रशासन मात्र आपल्या संकटात धावून येईल. शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान अश्वगतीने भरपाई मिळवून देतील या आशेवर शेतकरी राजा तग धरून आहे. बघूया विकास कामात सबसे तेज म्हणणारे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत किती तेज गतीने निर्णय घेते. शेतकऱ्यांना आता एकच आस आहे, ती म्हणजे रिसोडच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर याच आता शेतकऱ्यांच्या वाली होत असे काही नागरिक बोलत आहे. तर बघूयात घोडा मैदान सामने आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.